नमस्कार, Sahyadri Kitchen's आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॅल्शियम ने भरपूर असं शेवग्याचं सूप. हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे शेवग्याच्या शेंगा, जिरे, मोहरी, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, एक कांदा, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तेल आणि हिंग. अशा जाडसर अशा मी 4 शेंगा घेतलेल्या आहेत. याच्या आपण आता साल काढून घेणार आहोत आणि त्याचे तुकडे करून घेणार आहोत. जास्त साल आपल्याला काढायची नाही. अशा पद्धतीने सर्व शेंगा आपण साफ करून घेणार आहोत. 4 शेंगांचे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता ह्या सर्व शेंगा आपण एका पातेल्यामध्ये टाकून उकळून घेणार आहोत. याच्यासोबतच आपण हा कांदा सुद्धा याच्यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने हे सगळं घेऊन पाणी टाकून आपण यांना उकळून घेऊ. बघा, छान पद्धतीने अशी उकळी आलेली आहे आणि आपल्या शेंगा पूर्णपणे शिजलेल्या आहेत. हाताने आपण चेक करू शकतोय. आता हे सगळं आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. बघा, सुंदर अशा शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण हा पूर्ण गर काढून घेणार आहोत. जाडसर शेंगा घेतल्यामुळे बघा सुंदर असा गर निघून येतोय. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण हा गर पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढलेला गर आपण टाकून मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. सुंदर अशी पेस्ट आपण याची तयार करणार आहोत. अशा पद्धतीने आपली पेस्ट तयार आहे. चला तर मग आता फोडणी देऊन घेऊ. एका गॅसवर पातेलं ठेवून त्याच्यात अगदी फोडणीसाठी चमचाभर तेल मी टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यात आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये जिरे, हिंग आणि मिरची आल्याची जी पेस्ट आहे ती आपल्या चवीनुसार याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच पद्धतीने मीठसुद्धा. हे सगळी फोडणी तयार झाल्यानंतर यात आपण जी पेस्ट केलेली आहे ती पेस्ट टाकून घेणार आहोत. चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करायचे आहे आणि हे उकळलेलं जे पाणी होतं ते आपण फेकून न देता या पाण्याचा वापर आपण या सूपमध्ये करायचा आहे. सुंदर अशी टेस्ट आपल्याला या सूपला येणार आहे. शेंगांचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण याच्यामध्ये कांदा देखील टाकलेला आहे, यामुळे चव बॅलन्स होते. सगळी पेस्ट आपण आता टाकून घेऊ. आपल्याला हवे तेवढे पाणी आपण याच्यात टाकू शकतो. पातळसर किंवा जाडसर असा सूप आपण आपल्याला हवा तसा तयार करून घ्यायचा आहे. सुंदर अशी उकळी आल्यानंतर आपण सूप उतरून घेणार आहोत. बघा, उकळी यायला सुरुवात झाली आणि आपलं सूप तयार झालेलं आहे.
ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.